रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आमदार संदीप क्षीरसागर यांनी घेतली मनोज जरांगे पाटील यांची भेट. बीडमधील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी अंतरवाली सराटी येथे जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे.
जरांगे यांना जीवे मारण्याचा कट रचल्याप्रकरणी जालना पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. या दोनही आरोपींना न्यायालयाने 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या पार्श्वभूमीवर क्षीरसागर यांनी आज जरांगे यांची भेट घेतली आहे.